या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी चविष्ट आणि झणझणीत चमचमीत असे हे छोले अगदी बघता क्षणीच वाटतंय ना की लगेचच हे खावेत आणि हे अगदी झटपट असे बनवून तयार होतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर आज आपण वेगळी पद्धत पाहणार आहोत.
नमस्कार.
या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम छोले भिजत घालून उकडून घेतलेले आहेत. मिक्सरच्या जारमध्ये मोठा एक कांदा चिरलेला घालूया, दोन चिरलेले टोमॅटो घालूया, अर्धा इंच अद्रक घालूया आणि याची प्युरी करून घेऊया. या ठिकाणी आपण ही प्युरी बनवून घेतलेली आहे. या ठिकाणी मी सिरॅमिकचा पॉट घेतलेला आहे. यात आपण दोन मोठे चमचे तेल घालूया, चार तेजपत्ता घालूया. हे लहान साईजचे आहेत, तुमचे मोठे साईजचे असतील तर तुम्ही दोनच घाला. चार लवंग घालूया, दालचिनीचे दोन पीसेस घालूया, काळी मिरी घालूया चार पाच. यात आपण आता वाटलेली प्युरी घालूया. आपण आता ही छान परतून घेऊया. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, या ठिकाणी आपण कांदा न भाजता वाटलेला आहे, टोमॅटो न उकडता वाटलेला आहे, त्यामुळे ही जी प्युरी आहे ती आपल्याला खूप छानपैकी परतून घ्यायची आहे. कांद्याचा सगळा वास निघून गेला पाहिजे आणि आपला टोमॅटोसुद्धा छान भाजून निघाला पाहिजे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी छानपैकी भाजून झालेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. अशा पद्धतीने हा भाजायचा आहे. यात आपण आता एक चमचा धना पावडर घालूया, एक चमचा जिरा पावडर घालूया, अर्धा चमचा हळद घालूया, एक चमचा लाल तिखट घालूया. हे खूप तिखट आहे. तुमची जर बेडगी मिरची, काश्मीरी मिरची असेल तर तुम्ही दोन तीन चमचे घालू शकता. यात आपण लवंग घातली, मिरी पण घातली, त्यामुळे पण तिखटपणा येणार आहे. आणि अजून यात आपण एक चमचा गरम मसाला घालणार आहोत. आणि हे सगळे मसाले आपण परत छानपैकी परतून घेणार आहोत. जेवढे तुम्ही मसाले छान परतून घ्याल तेवढी तुमची भाजी टेस्टी चविष्ट बनणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, हे बघा किती तेल सुटलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला मसाला भाजला गेला पाहिजे. यात आपण आता उकडलेले छोले घालूया आणि आपले छोले कशा पद्धतीने शिजले पाहिजेत ते मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी हे बघा, प्रेस केलं की ते प्रेस झाले पाहिजे, तर ते खाण्यामध्ये मजा. खूप सॉफ्ट पण नाही आणि खूप अगदी कठीण पण नाही, म्हणजे अजिबातच शिजले नाही आहेत असे खाण्यामध्ये काही मजा येत नाही आणि त्यात मसालाही छान मुरला जात नाही. छोले शिजवताना आपण मीठ घातलं होतं, परत यात आपण अर्धा चमचा मीठ घालूया. यात आपण एक ग्लास पाणी घालणार आहोत.
बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालूया. या ठिकाणी मी ही पाववाटी घातलेली आहे. आपण आता हे पुन्हा मिक्स करून घेऊया. यात आपण आता कसुरी मेथी घालणार आहोत एक चमचा आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया. यावरती आपण आता झाकण ठेवूया दहा ते पंधरा मिनिटासाठी, म्हणजे जो मसाला आहे तो छोलेमध्ये छानपैकी मुरेल. तर या ठिकाणी दहा पंधरा मिनिटं झाली आहेत, आपण आता झाकण काढूया. तर या ठिकाणी आपले हे छोले अगदी छान बनवून तयार झालेले आहेत. किती छान कट आलेला आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता आणि मसाला सुद्धा छानपैकी छोलेमध्ये मुरला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे बघा. तर आपण आता गॅस बंद करूया. आता गॅस बंद केल्यानंतर हा तवंग तुम्हाला दिसत असेल छानपैकी, पाहिलात, हे बघा. पुन्हा दाखवते, हे बघा, मस्तच. चला आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. या ठिकाणी आपले हे गरमागरम अगदी स्वादिष्ट असे छोले बनवून तयार झालेले आहेत. अगदी चमचमीत झणझणीत, अगदी तोंडाला पाणी सुटेल आणि बघितल्याबरोबरच खावेसे वाटतील असे झालेत. तर तुम्ही ही नक्की बनवून बघा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.